तुम्हाला थंबनेलवरून तर अंदाज आलाच असेल तर कशाची भाजी करायची आहे. तर चला मग आपण बघूया मटाची डाळ टाकलेली शेपूची अशी भन्नाट लागणारी चविष्ट भाजी. इथे मी ही शेपूची जोडी मस्त निवडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी निवडून आणि कापून घेतलेली आहे. बारीक, एकदम बारीक कापायची आहे ही भाजी. आणि कापल्यानंतर मी इथे हे स्वच्छ पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे, कारण की ह्या दिवसाची खूप माती लागलेली असते भाजीला. त्यामुळे इथे मी 2 ते 3 कांदा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे कापून. त्यानंतर मी इथे अर्धा तास पूर्वी मठाची डाळ भिजत टाकलेली होती. बघू शकता तुम्ही, हे एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. त्यानंतर कढईत तेल टाकून जिरं, मोहरी आणि ह्या कापलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहेत. ह्या कमी तिखटच्या होत्या म्हणून मी जास्त घेतलेल्या आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. इथे मिरच्या फ्राय झाल्यानंतर मी त्यामध्ये इथे हा बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे आणि तो चांगला आपण परतून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आपण ह्या अशा सुक्या भाजीला कांदा टाकला तर त्या कांदा लवकर ब्राऊन होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्यामुळे हा कांदा पटकन फ्राय होतो. बघू शकता तुम्ही, आपला हा कांदा असा छान फ्राय झाला, गोल्डन ब्राऊन झालेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान मस्त दिसू राहिला. त्यानंतर मी इथे हे स्वच्छ धुतलेली भाजी मी इथे टाकून घेतलेली आहे. ही आपण चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये. त्यानंतर ही भाजी परतून झाल्यानंतर मी इथे ही अर्धा तास पूर्वी ही मटाची डाळ स्वच्छ धुवून आणि भिजत टाकलेली होती. ही डाळ मी त्याच्यामध्ये ॲड करते आहे. बघू शकता तुम्ही, मठाची डाळ टाकल्यानंतर शेपूची भाजी खूप अशी चविष्ट लागते. तुम्हीसुद्धा बनवा आणि ट्राय करा, खूप छान लागते. त्यानंतर मी इथे कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मी इथे थोडंसंच मीठ टाकणार आहे चवीप्रमाणे. त्यानंतर ही मटाची डाळ थोडीशी शिजावी म्हणून मी हे झाकणसुद्धा कढईवर ठेवलेलं आहे. 4 किंवा 5 मिनटं हे झाकण ठेवून भाजी मस्त अशी शिजू द्यायची आहे. त्यानंतर मी इथे हे अजून चव वाढण्यासाठी इथे शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकून घेतलेलं आहे. चांगली भाजी ही परतून घ्यायची आहे आणि मग तयार आहे आपली ही शेपूची अशी मटाची डाळ टाकून घेतलेली ही भन्नाट अशी भाजी. भाकरीसोबत तर खूप खूप चविष्ट लागते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि प्लीज मला कमेंटमध्ये कळवा की भाजी कशी झाली अशी. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Bye bye.